तर योग घडून येत नाही. करतो म्हणल्यानं सुद्धा काही गोष्टी होत नाही. जेव्हा भगवंताला आपली भक्ती आवडतो तेव्हाच आपल्याला ह्या सगळ्या भगवंत नामाचा, चांगल्या गोष्टीचा आणि आपल्या जीवनाचं सार्थक करून घेण्याचा असा हा योग घडून येतो. तर हा अखंड डोणगाव नगरीमध्ये शंभू महादेवाच्या परिसरामध्ये चालू असलेला अखंड शिवनाम सप्त्याचा तपोपूर्ती सोहळ्याचा हा आनंद हा फार मोठा आनंद आहे. हा अखंड शिवनाम सप्ताहच म्हणजे हा आनंदाचा सोहळा आहे. ह्याचं जेवढं वर्णन करता येते तेवढं कमी आहे. हा आनंदाचा सोहळा हा प्रत्येकाला वेगवेगळ्या स्वरूपामध्ये घेता येतो. तसं पाहिलं तर आपल्या कामानुसार हा आनंद घेता येतो. लहानापासून तर वृद्धापर्यंत हा आनंद घेण्याचा हा सोहळा आहे. कोणाला परमरहस्य ग्रंथ पारायणाच्या माध्यमातून आनंद घेता येतो, तर कोणाला पावलं खेळत शिवपाठ म्हणण्याचा आनंद घेता येतो, तर कोणाला भजन म्हणण्याचा, कोणाला प्रवचन ऐकण्याचा, कोणाला कीर्तन ऐकण्याचा, अशा वेगवेगळ्या पद्धतीचा हा आनंद घेता येतो. परंतु हा आनंद हा आपण कसा घेतला पाहिजे? आपण जर बाह्य मनानं जर भक्ती करत राहिलो तर अशा ह्या भगवंत नामाचा आपल्याला आनंद घेता येत नाही. आज आपण 7 दिवसापासून किती तळमळीनं प्रत्येक जण ह्या वरी एवढ्या माळावर चढून येऊन उन्हा तानामध्ये भगवंत नामामध्ये किती तल्लीन झालो. असा हा आनंद कायमस्वरूपी आपल्याला मनामध्ये ठेवता आला पाहिजे. तर त्यासाठी अंतर्मनाची निर्मिती करावी लागते. आपल्याला हा जो 84 लक्ष योनी फिरल्यानंतर जो हा मनुष्यरूपी देह मिळालेला आहे, ह्या देहाचं सार्थक करून घेण्यासाठी खरंच आपल्या ह्या डोणगाव नगरीमध्ये सद्गुरू विरूपाक्ष शिवाचार्य माऊलींनी आज 12 वर्ष आपल्याला किती भगवंत नामाचा आनंद घेण्याचा सोहळ्याचा आज 12 वर्षाचा तपामध्ये त्यांनी आज किती सद्गुरूंचे प्रत्येक वेगवेगळ्या सद्गुरूंचं आपल्या या डोणगाव नगरीमध्ये पदार्पण करून आपल्या सर्व शिवभक्तांना किती हा मोठा आनंद मिळाला आणि आशीर्वाद मिळाला, ह्याच्यापेक्षा दुसरं भाग्य नसते. प्रत्येक भगवंत नामासाठी भाग्य लागते, म्हणून मनुष्यरूपी देहाचं हे सार्थक करून घेता आलं पाहिजे. सर, आपल्या ह्या सार्थक करून घेण्यासाठी ह्या देहाला सर्वश्रेष्ठ कशाची गरज आहे सार किती वारंवार सांगावे. शिवपाठाच्या माध्यमातून प्रत्येक अभंगामध्ये ह्या जीवनाचा उद्धार होण्यासाठी माऊलींनी वेगवेगळे अभंग देऊन आपल्याला भगवंत जीवनाचा उद्धार करून घेण्याचा मार्ग दाखवलेला आहे.
हे जीवनाचा, जीवन म्हणजे आपला हे पाण्याचा प्रवाह जसा असतो तसा हा प्रवाह आहे. जसं नदीचं पाणी वाहत असताना जेव्हा पाण्यामध्ये काय केर कचरा अडकतो, तेव्हा नदीचं पाणी वाहणं बंद होते. तसं आपण जर भगवंत नाम घेत राहिलो आणि भगवंत नाम घेत राहिलो तरच आपल्या या जीवनाचा उद्धार होते. नाहीतर आपण आता हे 7 दिवस नामस्मरण केलो आणि घरी गेल्यानंतर हे ग्रंथ एका बाजूला आणि आपले विचार एका बाजूला गेले, तर ह्या विचारानं आपल्या जीवनाचं सार्थक होत नाही की पुढच्या वर्षीचा हा सोहळा आपण कसा केला पाहिजे याचा ध्यास हा वर्षभर आपल्या मनात असला पाहिजे. तरच अशा ह्या भगवंत नामाचा आनंद घेण्याची आपल्याला निर्मिती होते. म्हणून हे नाम कसं घेतलं पाहिजे? गेल्याबरोबर आपण दैनंदिन आपल्या कामालाच महत्त्व दिलं नाही पाहिजे. काम तर आपलं आहेच, काम केलं तरच हे जीवनाची चांगली निर्मिती आहे. पण निर्मिती चांगली करण्यासाठी त्याला भगवंताने नामाची सांगड घातलेली आहे. म्हणून असा आहे जीवनाचा हा प्रवाह, असा आहे जीवनाचा हा प्रवाह, हा प्रवाह आहे. तिची जर निर्मिती झाली तर आपला हा नरदेह हा निकामी होतो. म्हणून ह्या नर लागल्यानंतर एका जात जात असताना एका शेतामध्ये जेव्हा आपल्याला विहीर दिसते आणि त्या विहिरीचं आपण जेव्हा पाणी प्यायला घेतो तेव्हा ते पाणी कसं आहे आपल्याला समजते का? फक्त आपण गटगट ते पाणी पितो आणि आपली ताण भागवतो आणि पाणी पिल्यानंतर समजते की अरे बाबा, किती गोड हे पाणी आहे. तसं हे नाम हे आपल्या हृदयामध्ये, आपल्या मनामध्ये नाही, परंतु आज 10 वर्ष झालं आम्ही जेव्हा पदयात्रेला जातो त्या पदयात्रेमध्ये आपली जशी तुम्हाला जमते तशी सेवा करण्याची माऊलींनी संधी दिलेली आहे आणि वेळेनुसार आम्ही आज 10 वर्ष झाले जे काही आपल्याला भगवंत नामाची महिमा सांगता येते, तसं हे भगवंत नामाचं कौतुक आपल्याला प्रत्येकाला ही आनंदानं सांगता आलं पाहिजे. असे तुम्हा आम्हा सर्वांना बुद्धी देवो आणि आपण जसं या अखंड शिवनाम सप्त्याचा संकल्प आपण करून जर भक्ती करत राहिलो तर आपल्या ह्या डोणगाव नगरीचा अजून अजून 100 पटीने तो 100 पटीने प्रगती होते आणि हे महादेव शंभूचं कैलास पर्वत निर्माण होते. अशी भक्ती तुम्हा आम्हा सर्वांना देवो. खरंच आज अरुण आप्पा महाराज आमचे गुरुमाऊली आहेत, आम्ही जात असताना त्यांनी सुद्धा येतात.